भाषण चालू करताना महाराजांना वंदन करून करते. इथे पण तुमची सगळ्यांची झोप नाही, पण मोदींची झोप उडवण्यासाठी महाराजांचा जय जयकार हा झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. काय आवाज आहे म्हणजे आमच्या इथे सळसळतं रक्त असं, आणि तुम्ही कसे कोल्हापूरवासी म्हणजे कसं सळसळलं पाहिजे अजून. जय भवानी, जय शिवाजी. मोदी नक्कीच झोपणार नाही, कारण टकले साहेबांचं भाषण ऐकल्यावर अर्धी त्यांची झोप उडाली आणि अर्धी आता तुमच्या सगळ्यांच्या गर्जनाने बहुतेक आज महाविकास आघाडीचा विजय इथे होऊन येणाऱ्या 23 तारखेला निश्चितच सरकार आपल्या महाविकास आघाडीचं होणार आहे याची विश्वास मला आज इथे दिसून येतो. आज या सभेला संबोधित करताना वेळ आलेली आहे, तुमची वेळ आलेली आहे दाखवण्याची बीजेपी सरकारला की तुम्ही जो अन्याय महाराष्ट्रावर केलेला आहे तो आम्ही सोसणार नाही. आता कर्नाटकामध्ये जेव्हा इलेक्शन होतं 2023चं सांगतेय, तेव्हा आम्ही 5 गॅरंटी देतो म्हणून सांगितल्या होत्या आणि ह्या 5 गॅरंटी आज 1.5 वर्ष झालेले आहेत, पाचीच्या पाची गॅरंटी लागू आहेत आणि एकही आजच मला सकाळी निरोप आला, ताई 2000 रुपये पोचले आमच्या अकाउंटला म्हणून. इथे येऊन बघते गेले 4-5 दिवस काही वेगळाच प्रचार चालू आहे. कर्नाटकामध्ये जाऊन बघा म्हणे काँग्रेसचं सरकार भूलथाप्या देतं, भूलथाप्या देऊन जे आश्वासनं देतं ते आश्वासनं कधी पूर्तता करत नाही आणि म्हणून कर्नाटकामध्ये नासधूस होतीये. तेलंगणामधलं सरकार पडणार, हिमाचल प्रदेशमध्ये तर समोस्याच्या नावाने आणि काय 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 राजकारण चालू केलेलं आहे. म्हणून आमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आमंत्रण दिलं इथल्या सर्व भाजपच्या नेत्यांना, विमानं पाहिजे तर विमानं पाठवतो, घोडे पाहिजे तर घोडे पाठवतो, गाड्या पाहिजे तर गाडी पाठवतो. ते जरी जमलं नाही तर पेट्रोल जर तुम्ही जे महाग केलेलं आहे तरी पण यायचं जमत नसेल तर सायकलीची सुद्धा व्यवस्था करून बैलगाडीने तुम्हाला येऊन दाखवतो काय कर्नाटकामध्ये प्रत्येक बाईच्या अकाउंटला गृहलक्ष्मीनी 2000 रुपये न चुकता 1.5 वर्ष झालं येत आहे. शून्य बिल, गृहज्योतीच्या नावाने शून्य लाईट बिल. दादा आज खानापूर सारख्या मागासलेल्या जिथे 60 ते 70% जंगल आहे त्या भागामध्ये सुद्धा शून्य बिल येणारे एकमेव योजना गृहज्योतीची काँग्रेस सरकारने अनाऊन्स केली होती. शक्ती योजनेतनं माझ्या बाया आया बहिणी तर कितीतरी दर्गे आणि देवधर्म करायला लागलेले आहेत. धर्मस्थला बरेचसे आमच्या इथे क्षेत्र आहेत कर्नाटकामध्ये, जिथे बायका आता येऊन जाऊन स्वयंपाक करून ना नवऱ्यांना बघून, जरी नवरे थोडे रुसले की आमची बायको आमच्याकडे बघत नाही, सामान पॅक करून आपली निघते माहेरी जेव्हा पाहिजे तेव्हा, तरी सुद्धा दादांना त्यांची नाराजी नाही. का? कारण मी जे माझ्या बायकोला 20-25 वर्षामध्ये देऊ शकलो नाही ते या काँग्रेस सरकारने येऊन माझ्या बायकोला, माझ्या बहिणीला, माझ्या आईला, माझ्या आजीला असे असे तीर्थक्षेत्र दाखवलेले आहेत जिथे मला सुद्धा साध्य झालं नसतं दाखवायला. आणि म्हणूनच अन्नभाग्य नावाखाली 10 किलो तांदूळ सुद्धा आम्ही देतो. बघा कशी मोदीची सरकारची नियती, कुठनं देताय म्हणून पंजाबवरनं हरियाणात येणारा तांदूळ सुद्धा त्यांनी थांबवलं. पण आमचा मुख्यमंत्री असला गबरू जेव्हा आहे की तू देत नाहीस ना, ठीक आहे, मी 5 किलो तांदूळ देतो, उरलेल्या 5 किलोचे 175 रुपये अकाउंट टू अकाउंट ट्रान्सपोर्ट. राहुलजी म्हणतात तसं खटाखट खटाखट आणि खटाखट. आणि म्हणूनच मला अभिमान वाटतो जेव्हा माझा नेता, छाती ठोकून मी सांगते, माझा नेता राहुल गांधी आज देशाला एकत्र करण्यासाठी कन्याकुमारीपासून काश्मीर पर्यंत, इकडे मणिपूरपासून मुंबईपर्यंत 6000 किलोमीटर चाललाय. मला एक पण माणूस, एक पण राजकीय माणूस या इतिहासामध्ये दाखवा जो जनतेला एकत्र करण्यासाठी एवढा चालला असेल. मला वाटतं आदी शंकराचार्य जे चालले होते 5व्या सेंचुरीमध्ये, 5th 6th सेंचुरीमध्ये, त्याच्यानंतर कोणी चालले नाही आणि ते पण हिंदू धर्माचा प्रसार करायला त्यांनी हे केलं. आणि हे आज बीजेपी सारखे म्हणतात नेते, हिंदू धर्म खतरे में है, आम्ही हिंदुत्वाचे रक्षक आहोत, आम्हीच रक्षा करणार तुमची. अरे राजा हो, किती किती म्हणजे डोळ्यावरती काळे गॉगल घालून अंधभक्त सगळे झालेले आहेत. मुघलांसारखे मुघल येऊन इथे स्थायी होऊन सुद्धा आमच्या महाराजांचा जे अस्तित्व होतं, महाराजांचे जे विचारधारा होते ते संपू शकले नाही. तुम्ही 10 वर्षात आम्हाला काय रक्षण देणार आणि कोणापासून रक्षण देणार हा मोठा प्रश्न आहे. आज सगळ्यांना रक्षण करायची वेळ आली आहे, तर ह्या बीजेपीच्या खोट्या हिंदुत्वाच्या नाटकाने माझ्या छत्रपतींचा वारसा, हिंदवी स्वराज्याचा वारसा, यांचं हिंदुत्व आम्हाला नको. बीजेपीचा.
हिंदुत्व आम्हाला नको. 18 पगड जाती घेऊन माझ्या छत्रपतींनी कटलेला हा महाराष्ट्र आहे, माझ्या छत्रपतींनी बनवलेला हा धर्म आहे. धर्म म्हणजे मानवतेचा धर्म, जिथं जात नाही, जिथं त्यांचा अंगरक्षक एक मुसलमान होता, हे विसरूनही आज चालणार नाही. आणि हे बीजेपी वाले म्हणतात हिंदू मुसलमान लावायचं कुठे, कुठे बायका बायकांमध्ये भांडणं लावायची. आता माझ्या ताईंनी भाषणात सांगितलं लाडकी बहीण म्हणून, कालच त्याच्यावर मी बोलले, ताई मुन्ना दादांनी माफी मागितली, काल मी बोलल्यावर माफी मागितली का? कारण त्यांना दाखवायची वेळ आली होती की आमच्यासारखे बायका पण आहेत ज्या संस्कृती जपून महालक्ष्मीच्या आशीर्वादाने आम्ही उंबरठा जेव्हा ओलांडतो तेव्हा आमचं घरदार सांभाळून, लाज सांभाळून, पदर कमरेला खोचून सांभाळतो. हे विसरू नाही आज कोणी सुद्धा. आणि म्हणूनच मुन्ना दादांना लक्षात आलं की आपण खूप मोठी चूक केलेली आहे, माफी ही मागितलीच पाहिजे. टकले साहेबांनी जसं सांगितलं, माझं लिखाण जिथे थांबलं तिथे बोललं पाहिजे, आपणही बोललं पाहिजे. आज प्रत्येक बाईनी, प्रत्येक पुरुषांनी ह्या गोष्टींचा विरोध हा केलाच पाहिजे. भलेही पाणी रक्ताचं पाणी होऊ दे. दादा, खरंच आपण सगळ्यांनी हा आवाज उठवलाच पाहिजे. आणि म्हणूनच आज कर्नाटकातनं निश्चितच हेच सांगायला आलेले आहे की ह्या सगळ्या खोट्या भूलथापा ह्यांचे 15 लाख अकाउंटला यायलाच लागले. अजून लाडली बहिणींची आली कधी लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर लक्षात आलं, अब की बार 400 पार, 400 पार करेंगे. जेव्हा जनतेने कानाखाली वाजवली, 200 240चे 4-5 मोठं गालावर ह्या गालावर पडले, तेव्हा जाणवलं की अरे बापरे, आता जर आपण काही केलं नाही. तेव्हा बहीण आठवली, दोडकी असलेली बहीण लाडकी झाली आणि म्हणून आज लाडकी बहीण म्हणून 1,500 रुपये इलेक्शन पुरतं वापर केला जातो. त्याच्यापेक्षा मला वाटतंय महाविकास आघाडीचं महालक्ष्मी स्कीम जर तुम्ही वाचली, अहो त्यांचे 1,500 द्यायला आले तर सांगा, ए बाबा वर 500 घे, 2,000 मी तुला महिन्याला देते. आमच्या महाविकास आघाडी आमच्या बहिणींना 3,000 रुपये द्यायला लागलेला आहे. आणि म्हणूनच अशा ह्या महाविकास आघाडीच्या आपल्या दादांना तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला भरघोस मतांनी निवडून देणार अशी आशा बाळगते. बोलायचं बरंच आहे पण तिकडनं इंडिकेशन यायला लागलंय, बास करा बास करा. आणि म्हणून नाही नाही दादा, तुम्ही तुमचं महत्वाचं आहे, कारण शेवटी मला फक्त एवढंच सांगायचं होतं इथे की कर्नाटका नाही, कुठेही काँग्रेसचं सरकार आलं, इंदिरा गांधीच्या काळापासूनचा इतिहास आहे, सरकाराने गोर गरिबापर्यंतच सगळ्या योजना पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता, प्रत्येक काँग्रेसचा नेता त्यांच्या त्यांच्या स्कीम गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचं काम निश्चितच करतात. दादांचा तर वारसा आहे, इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शेती, हजारो एकर शेती त्यांनी कशी पाण्याचं, खाऱ्या पाण्याचं सरकार तिथं लावायला पण तुम्हाला एक मेथी टाकली तर काय उगवलं असतं माहिती नाही, पण दादांनी तशा ठिकाणी सुद्धा तुम्हा शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करून दिलेलं आहे. आणि आज या शेतकऱ्याच्या राजाला परतफेड जर करायची असेल तर फक्त आणि फक्त तुमचं बहुमूल्य एकच मत, जास्त मागत नाही, प्रत्येकाचं एकच मत. कारण आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे गरीब असला तरी एकच, श्रीमंत असला तरी एकच. त्यामुळे एक नंबरला एकच मत घालून ह्या तुमच्या रयताच्या मुलाला भरघोस मताने तुम्ही निवडून आणून द्या अशी विनंती करून माझे दोन शब्द इथे संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय काँग्रेस.